नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Maharashtra Social News चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. धुळे महानगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक एक मधील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व मनसेच्या उमेदवारांच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन काल करण्यात आले. सागर चव्हाण, प्राची कुलकर्णी व राजेंद्र सोनार यांच्या प्रचाराला मंदिरात नारळ वाढवून शुभारंभ करण्यात आला. यावेळी पदाधिकारी व मतदार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार धुळेकर मित्रांनो, प्रभाग क्रमांक एक मध्ये शिवसेनेचे सागर चव्हाण, नंतर राजेंद्र सोनार व्यंगचित्रकार आणि मनसेतर्फे प्राचीताई कुलकर्णी या उभ्या आहेत. आम्ही सर्व तिघही उमेदवार सर्वसामान्य घराण्यातील आहोत. तिकडे सत्ताधाऱ्यांनी अपात्र उमेदवाराला उमेदवारी देऊन पहिलेच त्यांचा अपशकून केलेला आहे व पैशाच्या दमदाटीवरती त्यांनी अनेकांना माघार घ्यायला भाग पाडली, पण आम्ही तिघही आम्ही ठाम राहिलो, आम्ही माघार घेतलेली नाही. तरी सर्व धुळेकर जनतेने शिवसेना व मनसेवर विश्वास ठेवून आम्हा तिघा उमेदवारांना भरघोस मतांनी निवडून द्यावं ही विनंती. त्यांचे डांबराचे प्लांट नाहीत आणि बोगस कामं आम्ही करणार नाही, आमच्या नातेवाईकांना आम्ही ठेकेदार देणार नाही असा आम्ही तिघांनी पण केलेला आहे.
हॅलो हॅलो या इकडे.
त्यामुळे अशा निस्वार्थी उमेदवारांना आपण निवडून द्या. जय महाराष्ट्र.
श्री राजेंद्र सोनार आणि श्री सागर चव्हाण या तिघही सर्वसामान्य मध्यमवर्गीय कुटुंबातील या प्रभागातील संपूर्ण समस्याची जाण असलेले अभ्यासू आणि स्वच्छ चारित्र्याचे उमेदवार या युतीच्या वतीने देण्यात आलेले आहेत. प्रभागातील सर्व जाती धर्माच्या लोकांना मी महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या दोन्ही पक्षाच्या वतीने विनंती करतो की या तिघही सुशिक्षित आणि अभ्यासू व्यक्तिमत्वांना भरघोस मताने विजयी करून या प्रभागातील लोकांच्या विकासासाठी, लोकांच्या अडीअडचणी समस्या दूर करण्यासाठी नेतृत्व करण्याची संधी पंधरा जानेवारीला रेल्वे इंजिन आणि मशाल यासमोरील बटन दाबून भरघोस मताने विजयी करा. धन्यवाद.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, शिवसेनेचा.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.